आज नेवासा तालुक्यामध्ये गेवराई गावामध्ये आल्याच्या नंतर शेतकऱ्यातनं सगळं समाधान पाहत असताना एका व्यक्तीचं मला असमाधान, तरुण शेतकऱ्याचं असमाधान पाहायला भेटलं.
तरुण तरुण शेतकरी
त्याच्यामध्ये ऋतिक सतर्क, आडनाव सतर्क आहे. मी त्याला हेच सांगितलं की आपल्याला व्यवसायामध्ये पण सतर्क राहावं लागेल आणि जसं ऋतुमान बदलतात तसं आपल्याला ऋतिक नावामध्ये ऋतुमान पण अक्षर आहे, तर प्रत्येक मार्केटमध्ये जाऊन आपल्याला ऋतू बदलतात तसं मार्केटचा अभ्यास पण करावा लागेल, तर दोन्ही करावं लागेल.
दोन्ही बस
तर मला हे सांग ऋतिक की तुला मार्केटबद्दलची उदासीनता काय होती आणि आता मी इथं आल्याच्या नंतर तुला काय पाहायला मिळालं आणि आमच्या युट्यूब चॅनलमुळे तुझा काय फायदा झाला का तोटा झाला?
एक महिन्यापूर्वी मार्केटमध्ये मंदी आली होती, तर आपला माल पंच्याऐंशी ते नव्वद रुपयापर्यंतच मागत होते. तर मी K D Choudhary हा यूट्यूबवर क्लिप बघितली, त्यांनी सांगितली की मंडी मंदी थोड्या दिवसानंतर कमी होणार आहे, तर तेजी येणार आहे मार्केटमध्ये.
ती जी आहे.
तर आम्ही थोडं थांबलो, एक पंधरा दिवसानंतर आम्ही माल काढायचा विचार केला. तर त्यानंतर आम्हाला एकशे एक रुपयापर्यंत गेला माल, पण मग आम्ही इसार घ्यायचा होता, आम्ही घेतला नाही. तर त्याच्यानंतर परत चार पाच दिवसानंतर यांची क्लिप आल्यानंतर आम्ही परत थांबलो एक आठ दिवस. त्याच्यानंतर आम्हाला आमच्या डाळिंबाला एकशे दहा रुपये रेट भेटला. तर आम्हाला त्यांच्या यूट्यूब क्लिपमुळं शंभर टक्के दहा रुपयाचा फायदा झाला.
त्यांना दहा रुपयाचा झाला, पण काल मी एक क्लिप बनवलेली आहे त्याच्यामध्ये एकशे अकरा रुपयाने त्यांची मागणी होत होती. माझे जसे शब्द त्यांना सांगितले होते ते एकशे एकतीस रुपयापर्यंत गेले. आणि काल ज्या बागेमध्ये तिथं जाऊन आलो मी, बागेत जाऊन आल्याच्या नंतर एकशे एक्केचाळीस रुपयांनी सौदा झाला. त्यांनी फोन करून सांगितलं, शेठ तुमच्या क्लिपमुळे माझा एवढा तीस रुपये किलोचा फायदा झाला. अशा पद्धतीचं
यांचा सर पंचवीस झाला, पंच्याऐंशी पासून तयार होती.
पंच्याऐंशी तयार होते का? आणि
हा मग आणि आता त्याने एकशे दहा दिला, म्हणजे किती झाले?
मग कितीचा झाला?
पंचवीस पंचवीस
दहा आणि पंधरा, पंचवीस रुपये किलोचा फायदा झाला. दहा रुपये नाही, पंचवीस रुपये किलो.
हा मग
हुकुम बाबा असे हुकुम देत नाही, ते सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करतात आणि मग हुकुम देतात, थोडं चुकतो आपण. त्यामुळं बाबांनाही तुम्ही असं उगाच सन्मानित केलेलं नाहीये, बरोबर. तर पंचवीस रुपये किलोचा फायदा झाला. खरं तर युट्यूब चॅनलमुळं खऱ्या अर्थानं आमच्याकडे माल येऊ अगर न येऊ, मी पहिल्यांदा शेतकरी आहे, शेतकरी माझी जात आहे.
समाधानी
कोण आहे? शेतकरी माझी जात आहे. ना ह्याच्यात मी हिंदू पाहिला, मुस्लिम पाहिला, ना माळी पाहिला, ना मराठा पाहिला, ना ख्रिश्चन पाहिला. माझी जात शेतकरी जात आहे. आणि शेतकरी जातीला कुठेतरी जातीसाठी माती खाण्याची वेळ पुन्हा येऊ नये, जातीसाठी जातीच जातीचंच काम केलं पाहिजे. आणि उद्याचा भविष्यकाळ माझ्या शेतकरी जातीसाठी मला तरुणांना कुठेतरी स्फूर्तिवान बनून स्फूर्ती देण्यासाठी मी माझ्या आयुष्यातला एक एक क्षण माझ्या तरुणांसाठी, माझ्या शेतकऱ्यांच्या मुलासाठी मी व्यतीत करेल, एवढं त्या निमित्ताने सांगतो.
तरुणांना
आणि उद्याच्या भविष्यकाळामध्ये तुम्हाला जाग्यावर देण्याची वेळ येऊ नये K D Choudhari FruitX असेल, K D Choudhary Dalimb Pune असेल किंवा K D Choudhari court Dalimb महाराष्ट्रामधलं कोर्ट डाळिंब Indapur असेल, कोणत्याही मार्केटला जा आणि मला आवर्जून सांगा की तुमच्या अनुभवामुळे माझा लाखो रुपये दरवर्षी फायदा होतोय. जर तुम्ही नसता आला तर मी जाग्यावर देत बसलो असतो आणि जाग्यावर देताना सुद्धा मी तुमच्या क्लिपचा वापर करतो, एवढंच सांगितलं पाहिजे. तर आज इथं आल्यानंतर तुमच्या ह्याच्यात काय प्रेरणा तुम्हाला काय मिळाली,
पुढच्या वर्षीपासून आम्ही तुम्हाला माल देणार आम्ही.
अशी प्रेरणा मिळाली. मी तुम्हाला काय दिलं?
मार्गदर्शन दिलं, हिंमत दिली,
मार्गदर्शन दिलं. मी काहीच नाही दिलं, मी फक्त मार्गदर्शन दिलं आणि हे हा हिंमत दिली, ताकद दिली आणि त्यामुळं आता ऋतिक सतर्क सतर्क राहणार आणि पुढच्या वर्षी आम्हाला भेट देणार, एवढंच या निमित्ताने सांगतो.
हिंमत दिली, हिंमत दिली.
धन्यवाद.